मराठा आरक्षणाचा खेळखंडोबा या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. कालचा दिवस अत्यंत महत्त्वाचा होता मराठा आरक्षणासाठी, कारण ज्या घडामोडी घडल्या त्यातून काही गोष्टी सिद्ध झाल्या. <clears throat> Sharad Pawar साहेबांची गाडी बार्शीमध्ये कुर्डुवाडीजवळ अडवली मराठा आंदोलकांनी आणि त्यांना मराठा आरक्षणाचा जाब विचारला. पवार साहेबांनी सांगितलं की माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे, म्हणजे गोलमोल उत्तर दिलं आणि पुढं निघून गेले. पुन्हा कार्यक्रमस्थळीसुद्धा त्यांना दुसऱ्या आंदोलकाच्या घोषणाबाजीला सामोरं जावं लागलं. नांदेडमध्ये अशोक चव्हाणांनासुद्धा भोकर विधानसभा मतदारसंघातील एका गावामध्ये सभास्थळी मराठा आंदोलकांनी घेरलं आणि जर वेळेत आरक्षण दिलं नाही तर आम्ही तुम्हाला साथ देणार नाही अशा प्रकारचा निर्वाणीचा इशारा दिला. त्याचबरोबर <clears throat> Ajit पवारांना देखील अशा प्रकारचा सामना करावा लागला आणि त्यांनी सांगितलं की गरीब मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे, त्यांना ते दिलं पाहिजे, मात्र त्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलावली पाहिजे. म्हणजे सर्वपक्षीय बैठक बोलवावी असं म्हणत त्यांनी तो चेंडू सगळ्याकडे ढकलून दिला. <clears throat> इकडं देवेंद्र फडणवीस साहेबांनी अनेक लोक कामाला लावलेले आहेत भारतीय जनता पक्षाचे आणि ते जरांगे पाटलावर तोंडसुख घेत आहे. जवळपास 20-25 जणांची फौज त्यांनी आता भारतीय जनता पक्षाच्या वतीनं त्या जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला बोलायला सोडून दिलेली आहे. अनिल बोंडे असं म्हटले की जरांगे पाटील मुख्यमंत्री झाले तरी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण शक्य नाही. आता कसं शक्य नाही हा येणारा काळच सांगेल. आणि दुसऱ्या बाजूला काल सांगलीमध्ये ओबीसी महाएल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. आता अनेक दिवस ह्या ओबीसी एल्गार परिषदा झाल्या, मात्र भुजबळांना गप्प बसवण्यात आलं. मात्र काल जाणून बुजून या ठिकाणी रणनीतीचा भाग म्हणून भुजबळांना पुढे करण्यात आलं आणि त्यांनी पुन्हा आपला नेहमीप्रमाणे प्रथेप्रमाणे आपला फुतकार त्या ठिकाणी काल टाकण्याचा प्रयत्न केला. आणि <clears throat> Bhujbal साहेबांनी सांगितलं की शिवराय सर्व जाती धर्माचे होते, म्हणजे सर्वांना सोबत घेऊन जात होते असं त्यांना म्हणायचं होतं. आणि मग पुन्हा त्यांनी तेच सुरू केलं पहिले पाडे 55 की महात्मा फुलेंनी शिवरायांची समाधी शोधून काढली, महात्मा फुलेंनी जयंती सुरू केली, महात्मा फुलेंनी त्यांना वेगवेगळ्या उपाधी दिल्या. परंतु भुजबळ साहेब हे विसरले, फुलेच विसरले. फुल्यांनी कुळवाडी भूषण ही पदवी महात्मा छत्रपती शिवरायांना दिलेली आहे. कुळवाडी म्हणजे काय? कुणबी. अशा प्रकारचं कुणबी भूषण अशा प्रकारची ही पदवी त्यांनी दिलेली आहे. आणि फुल्यांच्या साहित्यामध्ये तीन भावांचा उल्लेख आहे, त्यामध्ये एक मराठा आहे, दुसरा धनगर आहे आणि <clears throat> तिसरा माळी आहे. या तीन भावांचा उल्लेख केला आहे. मग दोन भावाला आरक्षण आहे, एकाला का नको? म्हणून भुजबळांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी <clears throat> Mahatma Phule वाचले पाहिजे. त्याचबरोबर <clears throat> भुजबळांनी आपल्या भाषणात असं सांगितलं की मोदी साहेबांनी 10% EWS दिलं आणि त्या 8.5% मराठ्यांना EWS भेटत होतं. मग आता ह्यांना EWS बी पाहिजे, कसं पाहिजे? आता SEBC दिलं तर EWS कसं भेटेल, हा एक मोठा प्रश्न आहे. परंतु ते सगळं खोटं कसं बोलतात हे आपल्याला पाहायचं आहे. आणि त्यांना SEBC पाहिजे, कुणबी पाहिजे, असे तीन तीन आरक्षण मिळत नसतात, एकाला एकच आरक्षण मिळत असतं. सामाजिक आणि शैक्षणिक मागास दिलं तर आर्थिक मागासचं आरक्षण बंद होतं आणि हा सगळा मराठा समाजाला कोणतंच आरक्षण मिळू नये अशा प्रकारचा घाट हा सरकारी पातळीवर घातला जातो की काय अशी शंका आहे. आणि स्वतः मंत्री आहेत भुजबळ साहेब आणि त्यांनी कायदा आणि सुव्यवस्था राखायचं सोडून किंवा मंत्रिमंडळातील सामूहिक जबाबदारीच्या तत्वाला तिलांजली देत ते स्वतः सत्तेत आहेत का विरोधात आहेत हेच त्यांनाच कळालं नाही, अशा प्रकारची भाषा त्यांनी केली. आणि त्यांनी सांगितलं की बीडमध्ये आमदाराची घरं जाळली. ज्या आमदाराची घरं जळाली ते स्पष्ट सांगतात की मराठा आंदोलकांनी आमची घरं जाळलेली नाहीत. आता इतर विषय संपतो ना, पुन्हा सांगतात की त्यांनी तेल्याची घरं जाळली, OBCचं हॉटेल जाळलं. तर हे जरांगे पाटलाच्या आडून कोणी केलं आहे आता हे तुम्ही शोधून काढा, तुम्ही सत्तेत आहात ना. आज साधा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर ते असं म्हणतात की <clears throat> मग त्यांनी जाती सांगितल्या, शिवरायांबरोबर कोणकोणत्या जाती होत्या, मुस्लिम होते, <clears throat> मेतर होते, याशिवाय माळी, साळी, कोळी, कुणबी जे काय असतील ते होते असं त्यांनी म्हणायचं. म्हणजे पुन्हा प्रत्येकाच्या जाती त्यांनी काढल्या, संतांच्या जाती काढल्या. आणि बांठी आयोग मी मानत नाही. म्हणजे पहा, म्हणजे त्यांना हा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल मान्य नाही. त्यांनी हे खापर खानविलकर साहेबावर फोडलं, न्यायमूर्ती खानविलकरावर. आता भुजबळ मंत्री आहेत आणि ते जर न्यायालयाचा निकाल मानत नसतील तर ही गंभीर बाब आहे. आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला 27% आरक्षण आहे, परंतु आम्हाला ते 9.5%च मिळालं आहे, आमचा बॅकलॉग भरा. कोणाला सांगता येते का? जरांगे पाटलाला सांगता का? बॅकलॉग भरायचाच भरा ना, तुम्ही सत्तेत आहेत ना, मग कोणी सांगितलं तुम्हाला भरायचं नाही? आणि आघाडीच्या पक्षांना विचारा ना की OBCतून आरक्षण देता, सरकार तुम्ही आहे, द्यायचं का नाही ते तुम्ही ठरवा ना. असं निवडणुकीत काय समाज निर्णय घ्यायचा तो घेईल. आणि मी 4 ॲडव्होकेट जनरलला आणि एका सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाला विचारलं मग की सगळे सोयरे देता येतं का, तर त्यांनी सांगितलं नाही देत. मग जरांगे पाटलांना जर तुम्हाला 5 ॲडव्होकेट जनरलचं मत आणि 2 माजी न्यायाधीशाचं मत जर दिलं तर तुम्ही आरक्षण देणार का? हाही प्रश्न या ठिकाणी सवाल उपस्थित होतो. आणि त्यांनी सांगितलं की 8.5 लाख कुणबी नोंदींची आपलं सगळे सोयरेवरचे जे आक्षेप आले त्याची जाहीर सुनावणी घ्या. म्हणजे आता सुनावणी कोणी घ्यायची? तुम्ही मंत्रीतून कोणी घ्यायची? आणि आमची जनगणना करा, कोणाकडे मागतायत ते काय माहीत. अरे तू करत नसेल तर सत्तेतून बाहेर पाडा ना, लाथ मारा त्याला. आणि जो जो मराठा OBC जीवावर उठलं आहे त्याला सोडू नका. हिंमत असेल तर 288 जागा लढून दाखव.
आणि 288च काय, फक्त 88 लढून दाखव आणि 8 जिंकून दाखव, अशा प्रकारचं चॅलेंज त्यांनी दिलेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षाच्या धुरंधरांनी एक रणनीती आखलेली आहे की जरांगे पाटलांनी उमेदवार उभा केले तर आघाडीत आणि जरांगे पाटलात मत विभागणी होईल आणि काही मराठा मतं आणि ओबीसीच्या मतावर युती सत्तेवर जाईल. म्हणून आता फडणवीस साहेबांनी पुन्हा भुजबळाला पुढं केलेलं आहे. फार मोठं षडयंत्र यामागे आहे. तर काल पुण्यामध्ये जरांगे पाटलाचा झंझावात आढळला. न भूतो न भविष्यती अशा प्रकारची गर्दी पुण्यामध्ये पाहायला मिळाली. डोळ्यात झणझणीत अंजन घालणारी ही गर्दी आहे. जरांगे पाटलाचा प्रचंड पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे आणि मायबाप सरकारनं वेळेत आरक्षण दिलं नाही तर याची किंमत सरकारला आणि विरोधी पक्षांना देखील मोजावी लागेल.